नमस्कार, ANIL GAGANBHEDI THATTE या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, काल तुम्हाला आठवत असेल, आपण बिनविरोध निवडून येणारे जे उमेदवार आहेत त्यांच्यावरती एक व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्यावरती मी माझी मतं व्यक्त केली होती की बिनविरोध येणं म्हणजे लोकांनी निवडून देणं नाही. आणि हा जो ट्रेंड नव्यानेच आत्ता जो सुरू झाला आहे की इतक्या मोठ्या प्रमाणावर बिनविरोध उमेदवार निवडून येतात, तर तो लोकशाहीसाठी धोक्याचा आहे. मित्रांनो, मी आपला व्हिडिओ बनवून झाल्यावरती जेव्हा घरी परतत होतो त्यावेळेला संध्याकाळी मी मला काही बातम्या मिळाल्या की राज्य निवडणूक आयोगाने एक नोटीस जारी केली आहे आणि त्यांनी एक अहवाल मागवला आहे सगळ्या निवडणूक अधिकाऱ्यांकडनं की इतक्या मोठ्या प्रमाणावर बिनविरोध लोक निवडून कसे आले. आणि ही अतिशय चांगली गोष्ट आहे, ते वेळेत जागे झाले. त्यानंतर मी काल म्हटलं होतं की याविरुद्ध आज ना उद्या कोणीतरी कोर्टात जाणार आणि दाद मागणार, इतक्या मोठ्या प्रमाणावर बिनविरोध लोक निवडून आले तर ती कशी आली लोक, त्यांनी दडपशाही केली की काय, दमदाटी केली की काय, पैशाचा वापर झाला की काय. तर ह्या सगळ्यावरती मला आज जी बातमी मिळाली आहे की मनसेचे जे ठाणे जिल्हा प्रमुख आहेत अविनाश जाधव, ते एक जनहित याचिका लवकरच या विषयावर हायकोर्टामध्ये दाखल करणार आहेत. मित्रांनो, जाहीर आहे इलेक्शन्सचं आता सगळं वारं व्हायला लागलेलं आहे जोरजोरांनी. लोकांचा प्रचार सर्व पार्ट्यांचा आता कालपासून जोमाने सुरू झाला आहे. अनेक ठिकाणी नारळ फुटले आहेत प्रचाराचे आणि सगळे मत लोकांना भेटण्यासाठी, मतदारांचं मन वळवण्यासाठी आता उमेदवार घरोघरीसुद्धा फिरायला लागलेले आहेत. या परिस्थितीमध्ये येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये आपण रोज साधारणपणे जितक्या महानगरपालिका शक्य होतील पाच सहा एका वेळेला, अशा महानगरपालिकांमध्ये काय चाललं आहे याचा आपण रोज आढावा घेणार आहोत. मी आपल्या पुढे वेगवेगळ्या ठिकाणची माहिती, इलेक्शनचा डेटा, कोण कुठे पुढे आहे त्या दिवशी याची माहिती, आमचे सर्वे आहेत त्याचा वेळोवेळीचे अपडेट्स, हे सगळं मी आपल्याला देत राहणार ह्यापुढे. त्यामुळे सतत पुढचे दहा दिवस बघत राहा आमचं चॅनेल ANIL GAGANBHEDI THATTE. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत ठाणे आणि मुंबईविषयी, कारण की सुरुवात आपण ठाण्यावर राहतो, मुंबई आपलं बाजूचंच शहर आहे, महाराष्ट्रातली काय आशियातली सर्वात मोठी महापालिका आहे. त्यामुळे ह्या दोन महापालिकांमध्ये काय चाललंय, काय चित्र आहे आज आजच्या घटकेला, ह्याच्याबद्दलचं एक अपडेट मी आपल्याला आज देणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि मग उद्यापासून इतर महापालिका पुणे, नाशिक, औरंगा संभाजीनगर, अकोला, अमरावती, नागपूर ह्या इतर सगळ्या महापालिकांची अपडेट्स उद्यापासून आपण आणि त्यांचा आढावा घेत राहू.
मित्रांनो, थोडं मागे घेऊन जातो मी तुम्हाला. आमचा जो सर्वे आपण ठाण्याबद्दल केलेला होता आणि त्या सर्वेमध्ये आपण म्हटलं होतं, जे आम्हाला चित्र दिसलं साधारण एक महिन्याभरापूर्वी, तर मी तुम्हाला सांगितलं होतं की ठाण्याचा एकच नाथ एकनाथ. म्हणजे दुसऱ्या भाषेत सांगायचं तर एक महिन्यापूर्वीचा जो आमचा सर्वे होता तर त्या सर्वेनी काय दाखवलं होतं चित्र, की जर का त्यावेळेला ठाण्यात निवडणुका झाल्या असत्या तर shiv sena ही सर्वात मोठी पार्टी, नुसती सर्वात मोठी पार्टी नाही तर स्वबळावरती ही निवडणूक जिंकली असती. म्हणजे काय, तर ज्या जागा दिसत होत्या त्यावेळेला एक महिन्यापूर्वी शिवसेनेला सत्तर जागा मिळतील असं चित्र होतं आणि हे सगळं जागा वाटप होण्याआधीचं चित्र होतं. आणि त्यावेळेला आपण असं एक गृहीत धरलं होतं की सगळ्या पार्ट्या वेगवेगळ्या लढतील तर काय चित्र उभं राहील. तर ते जे चित्र होतं आमच्या सर्वेप्रमाणे तर शिवसेनेला सत्तर जागा मिळतील ठाण्यामध्ये आणि ते एक स्वबळावरती एक हाती त्यांना सत्ता मिळू शकते, जशी गेल्या वेळेला त्यांना मिळाली होती सदुसष्ट जागांनी, तर ती ह्या वेळेला सत्तर जागा मिळून single largest party with complete majority अशी shiv sena उभं राहील ठाण्यामध्ये असं चित्र होतं. भारतीय जनता पार्टी पंचवीस ते तीस जागा जिंकू शकते, कमीत कमी पंचवीस, जास्तीत जास्त तीस जागा जिंकेल असं आपण त्यावेळेला वर्तवलं होतं. त्यानंतर Sharad Pawar आंची राष्ट्रवादी पार्टी जी होती तर ते अठरा, कमीत कमी अठरा, जास्तीत जास्त वीस जागापर्यंत ते जाऊ शकतील असं एक चित्र उभरून आलेलं होतं. अजितदादांची राष्ट्रवादी ही कमीत कमी चार आणि जास्तीत जास्त दहा जागा जिंकू शकतील असं एक महिन्यापूर्वी आपण सांगितलं होतं. आणि इतर जे होते उमेदवार त्यांना एक किंवा एक ते तीन अशा जागा मिळतील असं चित्र त्यावेळेला उभं राहिलेलं होतं. आता मित्रांनो, तुम्ही एक लक्षात घ्या, ठा ठाण्यामध्ये ठाणे शहर म्हणजे आपण म्हण म्हणूया की कळवा ब्रिज जो आहे त्याच्या अलीकडला भाग जो आहे, जो आनंदनगर म्हणजे आपला जो ऑक्ट्रॉय नाका आहे तिथून सुरू होतो, मुलुंड ऑक्ट्रॉय नाका, जुना ऑक्ट्रॉय नाका आहे तिथून तो थेट ओवळ्यापर्यंत पुढे जातो हा, आणि इकडे कळव्या ब्रिजपर्यंत हा जो भाग आहे तर त्या भागामध्ये पंच्याण्णव महापालिकेच्या जागा आहेत मित्रांनो, पंच्याण्णव त्या प्रभागांमध्ये भाग विभागल्या गेलेल्या आहेत. पण जागा जर का मोजायला गेलो आपण तर एकशे एकतीस पैकी पंच्याण्णव जागा ह्या बाजूला आहेत, ठाणे कळव्या ब्रिजच्या ह्या बाजूला. आणि पलीकडे आपण जर का गेलो कळवा ब्रिज पार करून तर कळव्यामध्ये सोळा जागा आहेत आणि मुंब्र्यामध्ये वीस जागा आहेत.
तर हे मोठं चित्र म्हणजे जागा कशा विखुरल्या गेलेल्या आहेत त्याचं आपल्याला आता हे चित्र दिसतंय. आजचा ज आजचा जर का आम्ही सर्वे जो आमचा डेली ट्रॅकर जो आहे तो ट्रॅकर आज आज काय सांगतोय हे मी तुम्हाला आता थोडं अवगत करू इच्छितो. हे मी जेव्हा सांगणार त्यावेळेला अनेक लोकांना झटका बसणार आहे. काही लोक माझ्या, कारण की माझे मित्र सर्व राजकीय पक्षांमध्ये आहेत, सर्व राजकीय पक्षांचे नेते पण मित्र आहेत, पण सर्वे जो बोलतो तो सर्वे काय आम्ही घरी पैदा करत नाही. तो सर्वे लोकांची जी मतं आहेत ती सगळी एकत्रित करून त्याचं विश्लेषण करून आम्ही तुमच्यापुढे मांडतो. तर आजच्या घटकेला, आता आज आहे चार तारीख, इलेक्शन आहे तेरा तारखेला, इलेक्शनच्या नऊ दिवस आधी या ज्या ठाण्याच्या पंच्याण्णव जागा आहेत, ठाणे म्हणजे कळवा ब्रिजच्या अलीकडल्या पंच्याण्णव जागा आहेत, त्या जागांवरचं चित्र आत्ता जे आम्हाला दिसतंय, आमच्या ट्रॅकरला जे दिसतंय ते असं दिसतंय की ह्या पंच्याण्णव जागांमध्ये सर्वच्या सर्व पंच्याण्णव जागा ह्या महायुतीमध्येच विभागल्या जातील. याचा दुसरा अर्थ, महायुती या पंच्याण्णव पैकी पंच्याण्णव जागा जिंकण्याच्या स्थितीमध्ये आज दिसतीये. याचा आणखीन एक विश्लेषण केलेला अर्थ की महाविकास आघाडी, ज्याच्यामध्ये आजच्या घटकेला उबाठा आहे, मनसे आहे, राष्ट्रवादी Congress Sharad Pawar गट आहे आणि Congress वेगळी लढतीये, पण नाहीतर Congress पण आपण विरोधी पक्षांमध्ये आत्ता जरी क्लब केली तर आत्ता जे चित्र उभारून येतंय तर त्यामध्ये पंच्याण्णवच्या पंच्याण्णव जागा महायुतीला मिळतील आणि ही जी महाविकास आघाडी प्लस Congress हे जी विरोधी पक्षाचा गट आहे त्यांना ठाण्यातल्या पंच्याण्णव जागांपैकी एकही जागा मिळणार नाही. हे आजचा आमचा ब्रेकिंग न्यूज मी आपल्याला देऊ इच्छितो. आमचा ट्रॅकर आज सांगतोय पंच्याण्णवच्या पंच्याण्णव जागा महायुतीला मिळतील. आता त्याची फोड करतो मी थोडी, या पंच्याण्णवमध्ये किती मिळतील? तर मी जसं तुम्हाला आधी पण एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की भारतीय जनता पार्टीनी आधी तर घोषणा केली होती की आम्ही ठाणे स्वबळावर लढू आणि स्वबळावर नाही तर कमीत कमी आम्हाला पन्नास टक्के जागा शिवसेनेकडनं पाहिजेत लढण्यासाठी, एकशे एकतीस पैकी पन्नास टक्के म्हणजे अंदाजे पासष्ट ते जागा लढू इच्छित होते. अल्टिमेटली जागा वाटप जो काय त्यांचा झाला त्या जागा वापट वाटपामधनं जे चित्र उभारून आलं तर भारतीय जनता पार्टीला शिवसेनेनी सोडल्या आहेत चाळीस जागा आणि स्वतः shiv sena सत्याऐंशी जागांवरती लढतीये असं ते चित्र होतं.
तर आता भारतीय जनता पार्टीला या पंच्याण्णवमधनं किती मिळतील किंवा किती मिळू शकतात? आमचा ट्रॅकर काय दाखवतोय? आमचा ट्रॅकर असं दाखवतोय की ह्या ज्या चाळीस जागा भारतीय जनता पार्टीला शिवसेनेकडनं मिळाल्या आहेत युतीमध्ये लढण्याच्या, त्यातल्या दहा जागा ह्या कळव्या मुंबऱ्यामध्ये आहेत आणि त्या जागा आत्तापर्यंत भारतीय जनता पार्टी कधीही जिंकलेली नव्हती. एनिवे, त्याच्याबद्दल आपण कळव्या मुंबऱ्याबद्दल बोलताना बोलूया. सो त्या चाळीसमधनं दहा काढून टाकल्या तर तीस जागा उरतात. या तिसातल्या तीन जागा अशा आहेत ज्या त्यांना वॉर्ड नंबर दहा म्हणजे राबोडी वॉर्ड जो आहे तर त्या वॉर्डमध्ये देण्यात आलेल्या आहेत लढायला. दोन हजार म्हणजे गेल्या इलेक्शनला म्हणजे दोन हजार सतरा साली या चारही जागा राष्ट्रवादी Congress जिंकली होती आणि चांगल्या बहुमताने चांगल्या बहुमताने जिंकलेली होती. आमचा ट्रॅकर जे दाखवतोय चित्र ते आत्ता असंच दाखवतोय की या वेळेला सुद्धा ह्या चारही जागा, त्यामधल्या तीन जागा भारतीय जनता पार्टी लढतीये आणि एक जागा शिवसेना लढतीये. तर ह्या चारही जागा पुन्हा राष्ट्रवादी Congress ajit pawar गटच जिंकणार असं आत्ता आमचा ट्रॅकर दाखवतोय आणि त्या पण जागा या चांगल्या मार्जिननी ते आत्ता जिंकू शकतील असं आत्ता चित्र आहे. त्यामुळे मग ह्या तीन जागा त्यातल्या तुम्ही काढून टाका. तिसात या तीन जागा तुम्ही काढल्यात ज्या आता राष्ट्रवादी Congress जिंकतीये असं दाखवतंय राबोडीतल्या, तर मग उरतात सत्तावीस जागा. म्हणजे काय की पंच्याण्णव जागा ज्या ठाणे शहरातल्या आहेत त्यातल्या भारतीय जनता पार्टी मॅक्सिमम सत्तावीस जागा जिंकू शकते. ते ते लढतातच मुळी सत्तावीस जागा जिंकण्याच्या जिंकणेबल सत्तावीस जागा ते लढतायत असं गृहीत धरलं की त्या सगळ्याच्या सगळ्या भारतीय जागा भारतीय जनता पार्टीने जिंकल्या आणि ते होऊ शकतं, कारण की मी म्हटल्याप्रमाणे समोरचं ऑपोजिशन जे आहे ते ठाण्यातल्या पंच्याण्णव जागांवरती इतकं वीक आहे की या सगळ्याच्या सगळ्या जागा महायुतीला मिळणार आहेत असा आमचा ट्रॅकर दाखवतोय. तर भारतीय जनता पार्टी जास्तीत जास्त सत्तावीस जागा या निवडणुकीमध्ये जिंकू शकते असं आत्ता चित्र आहे. आणि मग उरलेल्या ज्या जागा आहेत उरलेल्या ज्या जागा आहेत म्हणजे किती, तुम्ही पंच्याण्णव जागातनं वीस काढून टाका उरतात पंचावन्न पंच्याहत्तर, त्यातनं तुम्ही सात काढून टाका उरतात अडसष्ट. तर ह्या अडसष्ट जागा शिवसेनेला मिळतील अशी आत्ता स्थिती आहे या पंच्याण्णवपैकी. म्हणजे अडसष्ट शिवसेना, जे बहुमत होतं शिवसेनेचं, कारण की बहुमताचा आकडा पासष्ट आहे, आणि सत्तावीस भारतीय जनता पार्टी. आता आपण जाऊ कळव्या मुंबऱ्यामध्ये, तिथे काय चित्र आहे ते बघूया आपण. मित्रांनो, कळव्या मुंबऱ्यामध्ये जी चुरस आहे ती चुरस दोन्ही राष्ट्रवादींमध्ये प्रामुख्याने, राष्ट्रवादी अजितदादा गट आणि राष्ट्रवादी Sharad Pawar गट, त्यातल्या कळवा जो विभाग आहे त्या विभागात आहेत सोळा जागा.
या सोळा जागांमध्ये आत्ता आमचा ट्रॅकर जो दाखवतोय तर त्यामध्ये विभाग क्रमांक नऊ जो आहे, प्रभाग क्रमांक, त्यामध्ये राष्ट्रवादी Sharad Pawar गट आणि शिवसेना यांच्यात cut to cut, neck to neck fight चालू आहे आत्ता. तेवीस नंबरचा जो वॉर्ड आहे त्या वॉर्डविषयी मी जरा जास्त बोलणार आहे नंतर. तेवीस नंबरचा वॉर्ड आहे, तिथे पण नेक टू नेक फाईट चालू आहे राष्ट्रवादी Sharad Pawar गट आणि शिवसेनेमध्ये. आणि पंचवीस नंबरचा जो वॉर्ड आहे, डोंगरावर डोंगरावरचा जो भाग ज्याला आपण म्हणतो पारसिकच्या डोंगरांच्या इथला, तर तिथे मात्र राष्ट्रवादी Sharad Pawar गट पुढे आहे, निर्विवाद पुढे आहे त्या चारही जागांवरती. आता मुंब्र्यातल्या जागांवरती जाऊ. मुंब्र्यामध्ये आहेत प्रभाग क्रमांक सव्वीस, तीस, एकतीस, बत्तीस आणि तेहतीस. आणि ह्या प्रभागांमध्ये, या पाचही प्रभागात वीस जागा आहेत. त्या वीस जागांवरती अक्षरशः नेक टू नेक फाईट चालू आहे सध्या ajit pawar गट राष्ट्रवादी आणि Sharad Pawar गट राष्ट्रवादी यांच्यामध्ये. आणि या नेक टू नेक फाईटचं कारण नजीब मुल्ला जे आहेत, राष्ट्रवादी अजित पवारचे ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष, तर त्यांनी खूपच स्पिरिटेड फाईट त्या भागामध्ये चुरस निर्माण केली आहे. आणि आजचं चित्र आजच्या घटकेला तरी असं दिसतंय की तिथे समसमान जागा आहेत, दोघांना समसमान जागा मिळतील असं आत्ता चित्र आत्ता दिसतंय. मित्रांनो, हे जस्ट मी तुम्हाला मुंबईबद्दल सॉरी ठाण्याबद्दल सांगितलं. आता एक धावता आढावा आपण मुंबईबद्दल घेऊन मग कळव्यातल्या तेवीस नंबरच्या वॉर्डवरती पुन्हा येऊया. मुंबईचं चित्र जे होतं मित्रांनो, जे आपण मागच्या आमच्या सर्वेप्रमाणे जे सांगितलं होतं ते चित्र कसं होतं, तर आपण मुंबईचा जो आढावा घेतला होता त्यामध्ये मागच्या आमच्या सर्वेमध्ये असं दिसलं होतं की भारतीय जनता पार्टीने आम्ही तो सर्वे एकशे सत्तावन्न जागांवर सॉरी सत्तावन्न जागा सोडून एकशे सत्तर जागांचा आम्ही सर्वे केला होता. सत्तावन्न जागा जिथे नेक टू नेक फाईट गेल्या दोन हजार सतरामध्ये झाली होती त्या भागांमध्ये आम्ही तो सर्वे केला नव्हता. एकशे सत्तर जागांचा जो आम्ही त्यावेळेला सर्वे केला होता मुंबईतला, त्यामध्ये भारतीय जनता पार्टी सत्तर जागांवरती पुढे आहे, जिंकण्याच्या स्थितीत आहे अशी स्थिती त्यावेळेला आम्ही सांगितली होती. एकनाथ शिंदेंची शिवसेना ही पंचवीस जागांवरती जिंकू शकते अशी परिस्थिती त्यावेळेला होती, ही आम्ही सांगितली होती. उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे आता एकत्र आहेत, तर त्या दोघं पन्नास ते पंचावन्न जागा जिंकतील अशी आम्ही त्यावेळेला तुम्हाला जी स्थिती होती ती सांगितली होती. आणि Congress पाच ते Congress पंचवीस ते तीस जागा जिंकू शकते अशी परिस्थिती होती. आणि उरलेल्या पंधरा सोळा जागा ज्या आहेत त्या इतर सगळ्यांमध्ये विभागल्या जातील अशी परिस्थिती, असा अंदाज आम्ही त्यावेळेला तुम्हाला वर्तवलेला होता. आजच्या घटकेला जेव्हा रेस सुरू झाली आहे तोच अंदाज आमचा आम्ही ग्राह्य धरतो आहोत. जसे जसे दिवस बदलत जातील, पुढे पुढे सरकत जातील आणि जमिनीवरती या ठाकरे बंधूंच्या युतीचा काय परिणाम होतोय या एक दोन तीन दिवसामध्ये आपल्याला अंदाज येईल. तो अंदाज आल्यानंतर आमचा ट्रॅकर काय सांगेल, कारण की रोज आम्ही प्रत्येक सीटचा अंदाज घेतोय कुठे काय होऊ शकतं असा. तर त्यामुळे मुंबईचा जो अंदाज आहे तो ठोस अंदाज आम्ही तुम्हाला नंतर दोन तीन दिवसामध्ये सांगू शकतो. आता जाता आता अधिक माहिती मुंबईबद्दल द्यायची तर एवढीच मी तुम्हाला आत्ता देऊ शकतो की मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टी आणि उबाठा यांची डायरेक्ट फाईट ही शहाण्णव जागांवरती होणार आहे. दोनशे सत्तावीसापैकी शहाण्णव जागांवरती भारतीय जनता पार्टी आणि उबाठा यांची डायरेक्ट फाईट होणार आहे. भारतीय जनता पार्टी आणि मनसेची चौतीस जागांवरती डायरेक्ट फाईट होणार आहे. त्यानंतर शिवसेना, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि उबाठा यांची पासष्ट जागांवरती डायरेक्ट फाईट होणार आहे. एकनाथ शिंदेची शिवसेना आणि मनसे यांची अठरा जागांवरती डायरेक्ट फाईट होणार आहे. भारतीय जनता पार्टी आणि Sharad Pawar यांची राष्ट्रवादी यांची सहा जागांवरती डायरेक्ट फाईट होणार आहे. आणि eknath shinde shiv sena आणि रा Sharad Pawar यांची राष्ट्रवादी यांची पाच जागांवरती डायरेक्ट फाईट होणार आहे. तर ह्या सगळ्या जागांचा आढावा आपण येत्या दोन तीन दिवसामध्ये घेणार आहोत की त्या त्या ठिकाणी त्या त्या फाईटमध्ये कुठचा पक्ष पुढे आहे. हा मी तुम्हाला मुंबईचा एक सीन आत्ता दिला, कारण की नंतर वेळ जर का कमी पडला तर आपल्याला कट करायला नको काही गोष्टी म्हणून. आता आपण पुन्हा त्या ठाण्याच्या सिक्वेन्सवरती येऊया. ठाण्यामध्ये मी तुम्हाला म्हटलं मी तुम्हाला तेवीस नंबरच्या वॉर्डची एक कहाणी सांगणार आहे. मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला माहिती आहे, मरा मराठीत आपण एक म्हण किंवा हिंदीतली म्हण मराठीमध्ये आपण अनेकदा वापरतो की मौका देख के चौका मारना मारना जिसको आता है वही सिकंदर कहलाता है. जो ज्याला मौका दिसला की त्याच्यावर तो चौकार मारू शकतो असाच माणूस नेहमी विजयी ठरू शकतो, असं या म्हणीचा थोडक्यात अर्थ आहे. तेवीस नंबरचा वॉर्ड जो आहे त्या वॉर्डवरती राष्ट्रवादीतर्फे जितेंद्र आव्हाड यांच्या पत्नी लढणार होत्या, ऋता आव्हाड, असं त्यांनी घोषित केलं होतं. प्रत्यक्षात फॉर्म भरताना त्यांनी काही फॉर्म तिथे भरला नाही. त्या सीटवरती शिवसेन शिवसेनेमध्ये राष्ट्रवादी सोडून आलेले उमेदवार उभे आहेत. म्हणजे कोण, तर मिलिंद पाटील आणि त्यांच्या मिसेस, त्यांच्या पत्नी, या दोघी आधी राष्ट्रवादीच्या नगरसेवक आणि नगरसेविका होत्या. त्यांनी आणि जि मिलिंद पाटील हे जितेंद्र आव्हाड यांचे अतिशय जवळचे मित्र होते, सहकारी होते. तर ते राष्ट्रवादी सोडून शिवसेनेत आले आणि त्यांना तिथे तिकीट देण्यात आलं आहे. आणि दुसरं, मुकुंदराव केणी आणि प्रमिला केणी हे जे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नगरसेवक त्या तेवीस नंबर वॉर्डमध्ये गेल्या वेळेला होते. मुकुंदराव केणींचं निधन झाल्यानंतर त्यांचा मुलगा मंदार केणी तो शिवसेनेत आला. मंदार केणी हा eknath shinde यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांचा अतिशय जवळचा जिवलग मित्र आहे आणि तो निवडणुकीच्या थोडे दिवस आधी त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्याच्याबरोबर इच्छा नसताना सुद्धा असं म्हणतात त्याच्या आईना प्रमिला केणी बाईंना ताईंना त्या त्याच्याबरोबर त्यांनी पण शिवसेनेत प्रवेश केला. मात्र आता तिकीट देताना प्रमिलाताई केणींना शिवसेनेने तिकीट दिलं नाही म्हणून त्यांनी अपक्ष फॉर्म भरला होता. त्यांनी मंदार केणीला तिकीट दिलं, त्यांनी मिलिंद पाटील आणि त्यांच्या पत्नींना तिकीटं दिली. जाहीर आहे त्यांनी अपक्ष फॉर्म भरल्यावरती त्यांनी तो मागे घ्यावा म्हणून त्यांच्यावरती शिवसेनेकडनं बऱ्यापैकी प्रेशर आलं असणार, विनंती केली असणार त्यांना, आणि त्या अक्षरशः त्या शेवटच्या दिवशी फॉर्म भरायला गेल्यासुद्धा, मागे घ्यायला गेल्यासुद्धा पोलिंग स्टेशनला, आणि नेमके तिथे त्यांना मनोज प्रधान त्यांची उमेदवारांची टीम आणि जितेंद्र आव्हाडांच्या पत्नी ऋता आव्हाड यांची त्यांची भेट झाली. आणि मी जे म्हटलं मौका देख के चौका मारो, तिथे मनोज प्रधानांनी प्रमिलाताई केणींना विनंती केली की तुम्ही फॉर्म विड्रॉ करू नका, आम्ही आमच्या उमेदवाराचा फॉर्म विड्रॉ करतो आणि त्याच्या बदली आम्ही तुम्हाला पुरस्कृत करतो ह्या सीटवरती आणि तुम्ही आमचा पुरस्कृत उमेदवार म्हणून उभे राहा. ती गोष्ट प्रमिलाताई केणींनी मान्य केली आणि हे या गोष्टीला झाले दोन दिवस. मी काल स्वतः जी मीटिंग झाली प्रमिलाताई केणींची मुंबऱ्या कळव्यामध्ये ती बघितली. अफाट गर्दी त्यांच्या मीटिंगला होती. मागच्या इलेक्शनला सुद्धा प्रमिलाताई केणी या प्रचंड मेजॉरिटीनी, म्हणजे जवळजवळ बारा चौदा हजारच्या मेजॉरिटीनी निवडून आलेल्या होत्या. तर कालची जी सभा बघितली त्यानंतर मला असं वाटायला लागलं आहे की हिस्ट्री will repeat itself. प्रमिलाताई केणी पुन्हा यावेळेला भरभरून मतांनी निवडून येतील आणि शिवसेनेला कुठेतरी एक खंत निर्माण होईल मनामध्ये की आपण यांना तिकीट का नाकारलं, कारण की त्यांनी नाकारलं ते तिकीट म्हणून मनोज प्रधानांना संधी मिळाली. त्यांनी प्रमिलाताई केणींना पुरस्कृत उमेदवार म्हणून स्पॉन्सर केलं तिथे. आणि आज स्थिती अशी निर्माण झाली आहे की तेवीस नंबर वॉर्डमध्ये मगाशी मी जे सांगितलं की चुरस आहे, तर आधी सुरुवातीला चित्र असं होतं की ती जागा तेवीस नंबरचा वॉर्ड शिवसेना जिंकेल. आजची स्थिती अशी दिसतीये आजच्या घटकेला की कदाचित शिवसेनेतनं फक्त मंदार केणी तो वॉर्ड जिंकतील आणि बाकीच्या तिन्ही जागा म्हणजे प्रमिलाताई केणी आपली सीट तर पुन्हा मिळवतीलच, राखतीलच, पण त्यांच्यामुळे राष्ट्रवादीच्या सुद्धा दोन जागा निवडून येतील. त्यामुळे तिथे जे चार शून्य शिवसेनेच्या बाजूने रिझल्ट लागू शकला असता तो आता कदाचित तीन एक असा राष्ट्रवादी Sharad Pawar गटाच्या बाजूनी रिझल्ट लागू शकतो. ह्याला म्हणतात मोका देख के चौका मारना.
अशाच अनेक गमती जमती घेऊन आणि अशाच अनेक इन्फॉर्मेशन घेऊन, डेटा ॲनालिसिस आणि आतल्या बातम्या घेऊन आम्ही तुमच्यापुढे रोज येऊ. सर्व महापालिकांचा रोज आपण आढावा घेत जाऊ. तूर्तास धन्यवाद.